उत्तिष्ठत जाग्रत प्राप्य वरान् निबोधत.
विवेकी अक्षर विवेकी लेखन, सुश्राव्य वाचन श्रवणार्थ, चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा, रम्य बालकथा अनुभवा. अमृताचे शब्द थोर आणि सान, सगळ्यांचे कान आनंदावे. चालता बोलता ऐकावे पहावे, ज्ञानी होत जावे सहजची.
vivekananda kendra कन्याकुमारी सादर करीत आहे shabdamrutache. या सदरात मी कल्याणी सराफ दैनंदिन जीवनात योग, चित्तशुद्धीसाठी पंचमहायज्ञ या विषयावरील अभिवाचन करणार आहे. चित्तशुद्धीसाठी आपल्या विस्तारित स्वरूपांचे संवर्धन करण्याची आणि त्यांच्याशी जोडण्याची पद्धती म्हणजे पंचमहायज्ञ. हे पंचमहायज्ञ कोणते? तर पितृऋण, समाजऋण, संतऋण, सृष्टीऋण, सृष्टीकर्ता ऋण. आपण म्हणजे फक्त शरीर नाही, तर आपल्या कुटुंबाचे, समाजाचे, राष्ट्राचे, संपूर्ण सृष्टीचे एक अविभाज्य अंग आहोत. या सर्वांच्या हितामध्येच आपले हित सामावलेले आहे. त्यांच्यापासून विभक्त झालो तर आपण आनंदाने, समाधानाने जगू शकणार नाही. परंतु ही जाणीव मनात निर्माण व्हावी, याचा अनुभव आपल्याला यावा म्हणून पाच यज्ञ सांगितले आहेत. आपल्यापेक्षा मोठ्या घटकाला प्राधान्य देणे, व्यक्तीने परिवारासाठी, परिवाराने समाजासाठी, समाजाने देशासाठी, देशाने पर्यावरणासाठी संकुचित हिताचा त्याग करणे म्हणजे यज्ञ. या पाच यज्ञांमुळे आपण क्रमाक्रमाने पुढील घटकांशी जोडले जातो.
पितृऋण. पालक आणि वडीलधारी यांची भूमिका सर्व पंथाचे, सर्व धर्माचे लोक करू शकतात. उत्तम मानवी मूल्ये पुढील पिढीत संक्रमित करणे. कृती, संस्कार. जसे की समाजाची धारणा व्हावी म्हणून आपली परंपरा चालत आलेली मूल्ये पुढील पिढ्यांमध्ये संक्रमित व्हावीत म्हणून कुटुंबातील ज्येष्ठांचा आदर करणे. यामुळे आपण कुटुंबाशी जोडले जातो. मीचे विस्तारित रूप असलेले कुटुंब या अस्तित्वाचे पोषण होते. समाजऋण. मानवी सेवा हीच ईश्वर सेवा. सर्व पंथाचे, सर्व धर्माचे लोक करू शकतात. समाजातील गरजू व्यक्तींची सेवा. कृती. समाजातील सर्व स्तरात सेवा कार्य. समाजऋण म्हणजे चराचर सृष्टीच्या रूपाने प्रत्यक्ष प्रकटलेल्या जिवंत ईश्वराची पूजा. समाजाच्या कल्याणासाठी काही वेळ द्यावा. भुकेलेल्यांना अन्न मिळावे म्हणून दररोज मूठभर धान्य बाजूला काढून ठेवावे व महिन्याच्या शेवटी गरजू व्यक्तीला द्यावे. पशु, परावलंबी लोक, अतिथी यांची योग्य काळजी घ्यावी. यामुळे आपला अधिक विस्तार होऊन आपण समाजाशी जोडले जातो. समाज नावाच्या आपल्या विस्तारित अस्तित्वाचे संगोपन आणि संवर्धन होते. संतऋण. सर्वांच्या कल्याणार्थ काम करणाऱ्यांप्रती आदर. सर्व पंथाचे, सर्व धर्माचे लोक करू शकतात. स्वतंत्र प्रज्ञेने अध्ययन करून अंतिम सत्य जाणून घेणे. कृती, स्वाध्याय. संतऋण. सर्वांच्या कल्याणाचा विचार करणाऱ्या जीवनदायी तत्वांचा अभ्यास करावा. आजच्या संदर्भात आणि भाषेत ती समजावून घ्यावीत. त्यांचा अर्थ लावावा आणि ती प्रत्यक्ष आचरणात आणावी. आपण स्वतः ती आचरणात आणून, ग्रहण करून, आदर्श बनून सुयोग्य नियोजनाने पुढील पिढ्यांपर्यंत पोचवावी. सृष्टीऋण. निसर्गातील प्रत्येक निर्मितीविषयी आदर. सर्व पंथाचे, सर्व धर्माचे लोक करू शकतात. नैसर्गिक साधनांचा आवश्यक तेवढा वापर करणे. पर्यावरण संवर्धन या संबंधातील उपक्रम. कृती, प्रकृतीपूजा. सृष्टीऋण. निसर्गातील प्रत्येक निर्मितीबद्दल आदर बाळगावा. निसर्गाचे संरक्षण करण्यासाठी, ऊर्जा बचत करण्यासाठी, परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी प्रयत्न करावा. निसर्ग समृद्ध होण्यासाठी वृक्षारोपण करावे. जलाशयांचे पुनरुज्जीवन करावे. पाण्याचा काटकसरीने वापर करावा. आपले शरीरही निसर्गातील घटकांपासून बनविलेले आहे. ते सक्षम राहावे म्हणून नियमित व्यायाम करावा. यामुळे आपण निसर्गाशी जोडले जातो. निसर्ग या आपल्या विस्तारित अस्तित्वाचे संगोपन होते.
सृष्टीकर्त्याचे ऋण. चराचर सृष्टीमध्ये असलेले एकत्व, त्या शक्तीविषयी आदर सर्व धर्माचे, सर्व पंथाचे लोक करू शकतात. जीवनात उच्च प्रतीचा आनंद अनुभवणे व शांतीपूर्ण जीवन जगणे. कृती. ईश्वर प्रणिधान. प्रत्येक विचार आणि कृती स्वरूप आहे याचे स्मरण करणे. सृष्टीकर्त्याचे ऋण. चराचर सृष्टीमध्ये असणाऱ्या शक्तीच्या मूलभूत अस्तित्वाविषयी म्हणजेच एकात्मतेविषयी आदर दाखवावा. आपण केवळ शरीर, मन नसून शाश्वत निरंतर असणारे चैतन्य आहोत, आनंद स्वरूप आहोत. आनंद हा बाहेर कुठल्याही व्यक्तीत किंवा विषयात नाही. या सत्याचे नियमित चिंतन करावे. अशा पद्धतीने दैनंदिन जगण्याने मन शांत व शुद्ध होते. आपले चराचर सृष्टीशी होणारे आदर्शवत परस्पर व्यवहार, ज्यामुळे आपले कौटुंबिक, सामाजिक, राष्ट्रीय, वैश्विक अस्तित्व यांचे सृजन होते, याचे तांत्रिक नाव धर्म. अशी योगिक जीवन पद्धती जगाने स्वीकारली आणि विश्वबंधुत्वाकडे वाटचाल सुरू झाली. योग समजावून घ्या आणि समजावून सांगा. योगिक जीवन पद्धती जगभरात प्रसारित करणाऱ्या सर्व व्यक्ती, संस्था, देश यांना आपण सारे मनःपूर्वक शुभेच्छा देऊया. अखंड चालणाऱ्या या प्रवासासाठी आपल्या पूर्ण क्षमतेसह कटिबद्ध होऊया. सर्वांचे कल्याण होवो, सर्वत्र शांती नांदो. नमस्कार, धन्यवाद.
विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच म प्र वि. गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात 135हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क: अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.